मग त्याच्याबरोबर मी ट्रॅक्टर फिरलं नाही ह्याच्यात कंटिन्यू, त्याच्यात फिरवलं की ह्याच्यात फिरवलं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज वटार गावात आलोय. पाच फुटाचा बेड तुम्ही बघू शकताय. या पाच फुटाच्या बेडमध्ये बरोबर दहा ते साडे दहा फुटाचा ऊस, ते बी साडेतीन महिन्यात साडेतीन महिन्यात हा ऊस कसा आणला आणि आज पाच ते सहा कांड्यावर प्लॉट कसा आणला हे दाखवण्यासाठी या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओमध्ये सम पाच फुटाचा ऊस पाच फुटाचा ऊस ते बी साडेतीन महिन्यात पाच ते सात कांड्यावर आणि साडे दहा फुटाचा हाईट असणारा प्लॉट बघण्यासाठी आज प्रत्यक्ष मी सांगलीमधनं वठार या गावात आलोय. सातारा जिल्ह्यामधलं वठार रहिमतपूरपाशी असणारं गाव आहे वठार. या वठार गावामध्ये आलोय. आपले मित्र योगेश गायकवाड यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. आठ फुटाचा बेड सुद्धा टाकलाय. आठ फुटाच्या बेडमध्ये बी सेम ह्याच परिस्थितीला प्लॉट आहे. आज पाच फुटाच्या बेडमध्ये बरोबर साडेतीन महिन्याचा ऊस या पद्धतीनं आलाय. आपण त्यांना विचारू हे कशा पद्धतीनं आणलंय ऊस आणि साडेतीन महिन्यात आपले प्लॉट जातात पाच पाच महिन्याला भरणीला, साडेतीन महिन्याला अजून कांडी सुद्धा पकडायची असते. यांच्या साडेतीन महिन्यात एक दोन तीन चार पाच सहा आणि सात कांड्यावर प्लॉट आहे. आणि आपण योगेश सरांच्या पाशी डायरेक्ट जाऊ. योगेश सर नमस्कार.
नमस्कार.
हा प्लॉट इथपर्यंत आणण्यासाठी किंवा साडेतीन महिन्यात हे आमासने आमच्या इतर किंवा आमच्या बरोबर जे असणारे जे सहकारी मित्र आहेत किंवा जी ऊस लागवड करतात यांना हे न पटण्यासारखं गोष्ट आहे.
बरोबर
साडेतीन महिन्यात सात कांड्यावर प्लॉट असेल, तुम्ही काय सांगू शकशील?
सर, हा प्लॉट तयार करण्यासाठी मी पहिल्या प्रथम काय केलं, साडेपाच पाच फुटाचे बेड टाकले आणि जे आपण लेबरनं हे करतो, मशागत करतो, मेहनत करतो, तणनाशक आलं त्याच्यामध्ये, बांगलन आलं, काय आलं, ते न करता मी हे पूर्ण यांत्रिकीकरणावरती भर दिलेला आहे या प्लॉटला.
बरोबर बरोबर, म्हणजे झिरो झिरो
झिरो मेंटेनन्स थोडक्यात, म्हणजे जे काय असेल ते फक्त ट्रॅक्टरची पाळी मारायचो, दर पंधरा दिवसाला ट्रॅक्टरची याच्यामध्ये पाळी मारायचो आणि त्याच्यामुळं आज ह्या प्लॉटची ही ग्रोथिंग आहे.
मेंटेनन्स. हा बरोबर बरोबर. ग्रोथिंग जबरदस्त आहे. आज तुम्ही बघू शकता एका गड्ड्यामध्ये बी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ फुटवे सुद्धा स्टेटस आहे. सर आता हे नऊ फुटवे आणि बरोबर याची लागवड तारीख कधीची?
सर याची लागवड तारीख आपण चोवीस फेब्रुवारीला हा प्लॉट लावलेला आहे.
चोवीस फेब्रुवारी.
आता सात दिवस बाकी आहेत याला चार महिने पूर्ण होण्यासाठी.
चार महिन्याला सात दिवस बाकी आहेत.
हो बरोबर आहे
सात दिवसाच्या हिशोबाने आज प्लॉटची ग्रोथ अशी आहे. तर या पद्धतीने हे जे प्लॉटची डेव्हलपमेंट, मसाला कितीचा टाकला असेल तुम्ही?
सर. प्रत्येक मी काय करायचो, प्रत्येक ज्या वेळेस आपण ट्रॅक्टरची पाळी मारतो त्यावेळेस प्रत्येक पाळीला मी एकरी एक पोतं या हिशोबानं डोस टाकत होतो. ते मार्गदर्शन मला वेळोवेळी आचार्याच्या टीम कडून मला मिळत होतं. ते प्रत्येक वेळेस मी पाळीला एक एक पोतं टाकत होतो.
याला आळवणी फवारणी काय केलाय सर?
याला आतापर्यंत दोन आळवण्या आणि तीन फवारण्या झालेल्या आहेत.
तीन फवारण्या झाल्या. त्या आळवण्या फवारण्या कोणत्या झाल्यात?
त्या आचार्याच्या किट मधल्या झालेल्या आहेत.
आचार्य झाल्यात. शेतकरी बंधूंनो, हा पहिला या प्लॉटचा पहिला पार्ट आहे. या पार्टमध्ये तुम्हाला इंटरव्हलमध्ये म्हणजे आत्ता सुरुवातीच्या स्टेजला मी एवढंच सांगू शकतो, कारण लई लॉंग व्हिडिओ झाला तर तुम्ही बघणार नाही आणि एवढा मोठा व्हिडिओ बघू शकणार नाही. यासाठी एक पार्ट आत्ता टाकत आहे आणि एक पार्ट पुढल्या वेळी मी टाकतो की पुढल्या वीकमध्ये टाकतो की तुम्हाला पूर्ण या प्लॉटमध्ये काय काय डेव्हलपमेंट केल्या, कशा पद्धतीने डेव्हलपमेंट केल्या आणि कसा यो प्लॉट आत्तापर्यंत डेव्हलपमेंट कसा ठेवला याने. तर हे व्हिडिओ जर आवडला असला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला आचार्य ॲग्रो चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.